विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बीड येथील जिल्हाधिकारी कार्यालय समोर आलो. या ठिकाणी सोमेश्वर सोनटक्के व बाळासाहेब सोनटक्के या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आज तिसरा दिवस, आज चौथा दिवस आहे, तरी पण या उपोषणी जे आर्मी आहेत त्यांच्याकडे कुठल्याही अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष दिसत आहे. आपण त्या प्रसंगी त्यांच्याशी संवाद करत आहोत. काय सांगू शकाल आजच्या ह्या आमरण उपोषणाप्रसंगी आणि कशाबद्दल उपोषण आहे?
जय महाराष्ट्र. बीड येथे मुख्यालय असलेल्या एक महाराष्ट्र राज्यामध्ये एक खूप मोठं नाव आहे अशी बँक म्हणजे पूर्णावती नागरी सहकारी बँक मर्यादित लिमिटेड बीड. तर या बँकेच्या महाराष्ट्राच्या राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा संपूर्ण जवळपास 25 ते 30 शाखाच्या माध्यमातून एक खूप मोठा विस्तार आहे. तर मागच्या 4-5 वर्षापासून जे लोनचे प्रकरणं असतात, कर्ज प्रकरणं, त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर लोन वाटप करताना अफरातफर झालेली आहे. अनेकदा व्हॅल्युएशन नसतानाही, एक 10 व्हॅल्युएशन नसतानाही, कमी व्हॅल्युएशन असतानाही मोठे मोठी कोट्यावधीची कर्जे ही दुसऱ्याच्या घशात घालण्याचं काम या बँकेचे अध्यक्ष डॉक्टर अरुण गोविंद धुरंधर व त्यांच्या चेल्यानी बगलबच्चांनी स्वतःच्या स्वार्थासाठी केलं आहे. तर औरंगाबाद येथील वाळू शाखेमधून त्या नाझरकर कुटुंबाला पत्नीच्या नावाने 2 कर्ज थकीत असतानाही त्या नाझरकरच्या परमेश्वर नाझरकरच्या नावाने परत कोट्यवधीचं कर्ज दिलं. आज त्याच्या घरात 3 ते 4 कोटीचं कर्ज थकीत आहे आज रोजी. तसंच अंबाजोगाई येथे तांबेश्वर सेवा संस्थेच्या इंग्लिश स्कूलला फक्त 17 लाखाचं व्हॅल्युएशन असताना, म्हणजे मूल्यांकन असताना त्यांना 4 कोटी रुपयाचं कर्ज दिलं.
थोडं जवळ धरा.
आणि त्या जामीन सॉरी तारण म्हणून जी जागा देण्यात आली होती बँकेला, ती जोगाईच्या वाडीतील एक सन प्लॉट होता, ज्याचं मूल्यांकन फक्त 17,85,000 एवढं होतं. आता 1785 लाख मूल्यांकावर 4 कोटीचं कर्ज देणारी ही बहुतेक माझ्या माहिती देशातली पहिली अग्रणी बँक म्हणावी लागेल. तर त्याच्यामध्ये असं झालं की 4 कोटी एकर जागा झाल्याच्यानंतर ती जमीन जागा सॉरी जागा जी बँकेला तारण दिली होती ती संबंधित कर्जदारांनी बँकेचं कर्ज फेडलंच नाही. उलट ती जागा सण जागा जी होती ती जागा बँकेचे अध्यक्ष निरंतर बरं का निरंतर आणि चंद्रकांत भावले चंद्रकांत भालेकर या दोघांनी संगनमत करून त्याची विक्रीही केली. त्याच्यानंतर यांनी शांत बसलेले आहेत. त्यांना नगरमध्ये बिल्डर्सला काय हे असंच केलेलं आहे. असं म्हणजे असं जवळपास त्यांनी 100 कोटीहून अधिक अधिक रुपयाची कर्जे ही असेच बिनबोभाट दिलेले आहेत. जुनी राज्य शासनाची एक योजना होती की रोजगार हमी योजना, अर्ध्यात तुम्ही आणि अर्ध्यात आम्ही, असाच काहीसा प्रकार ह्या डॉक्टर निरंतर यांनी या प्रकरणी करून सहकार क्षेत्राला बदनाम करण्याचं काम केलेलं आहे.
याच्यासाठी आपण मागणी जी केलेली आहे, नेमकी कशा पद्धतीने मागणी आहे आता?
आता हे जे मी जे बोलणार आहे ते माझ्या स्वतःचं नसून फक्त त्यांचं जे लेखापरीक्षण अहवाल आहे, त्या लेखापरीक्षणामध्ये अहवालामध्ये बँकेच्या प्रशासनाला कडक शब्दात ताशेरे ओढलेले आहेत. त्याच्यामुळे अनियमितता केलेली आहे. म्हणून त्याच्यामध्ये लिहिलं एवढे एवढे कर्ज जे आहेत ना, ते सगळे बेकायदेशीर आहेत. चुकीच्या पद्धतीने वाटप करून बँकेच्या व्यवस्थापनाने स्वतःचे उखळ पांढरे करून काहीतरी आपल्या पदरात लाभ पडावं या उद्देशाने कर्ज वाटप केले. म्हणून त्यांना आज पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये ज्ञानराधा असेल, मा जिजाऊसाहेब असेल, साईराम असेल, असेल माजलगावची कोऑपरेटिव्ह असेल, ते मराठवाडा असेल, खूप खूप बँक आहेत. त्याच्यानंतर आता माझ्या माहितीने बघा विचार करायचं का कुठे साहेबासारखा 5-25 हजार कोटी वार्षिक उलाढाल असलेल्या माणसाकडून बँकेमध्ये अनियमितता झाली. त्यांच्या बँकेला 4-2 महिने ताळे होते. अशीच परिस्थिती काहीशी या पूर्णावती बँकेची आलेली आहे. काल पण माझ्या ऐकण्यात आलेलं मेसेज की पूर्णावती बँकेच्या माजलगाव शाखेमध्ये ठेवीदारांची प्रचंड गर्दी होती. असाच प्रकार झाला तर बँकेला ताळे पडल्याशिवाय काय खरं नाही.
तर पुढील याच्यासाठी नेमकं आपण काय मागणी कराल नेमकं?
याच्यामध्ये आमची मागणी आहे असं आहे, हे भ्रष्टाचाराचं जे झालेलं आहे याच्यामध्ये याच्या चौकशी समिती नियुक्त करा, चौकशी समिती नियुक्त केल्यास चौकशी समिती जे काय जे करेल चौकशी, त्यातून सत्य बाहेर येऊ शकतं. त्याच्यामध्ये आमची मागणी आहे विशेष लेखा परीक्षक हे 6 जणांची कमिटी व्हायला पाहिजे. याच्यामध्ये निपक्षपाती चौकशी करण्यासाठी 6 जणांची कमिटी व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये विशेष लेखा परीक्षक 1, वर्ग 1, DDR 2 आणि AR लेवलचे 3 आणि आमच्या दोघांपैकी एका, असे 6 जणांची समिती नियुक्त केली पाहिजे. याच्यासाठी माननीय DDR यांनी माननीय सहकार आयुक्त पुणे यांना शिफारस करून समिती स्थापन केली तर हे होऊ शकते. त्यांनी पुण्याला शिफारस करणं महत्त्वाचं आहे आमचं म्हणणं.
बरं. तर या ठिकाणी आता तुमच्या उपोषणासाठी कुठल्या जिल्हाधिकारी मॅडम किंवा कुणी कोणत्या कोणत्या अधिकारी भेट दिलेली आहे?
आतापर्यंत जिल्हाधिकाऱ्याच्या विशेष म्हणजे त्यांच्या कोणीही आलेलं नाही आता या रोजपर्यंत. आज जवळपास 4 दिवस, 4.5, 4 दिवस होत आलेत, कोणीही आलेलं नाही. फक्त ते DDRचे लोक आले होते, त्यांनी आम्हाला थातूरमधून म्हणजे येड्या भोळ्या माणसाची समज काढण्यासारखं निवेदन घेऊन आले होते. त्यांना आम्ही नकार दिला, आम्ही काही निवेदन त्यांचं घेतलं नाही. बँकेचे CEO होते, त्यांनी पण आमची विनवणी केली, हात जोडले, पण आम्ही त्यांना पण नाही दिलं. ते पण असंच करतो वर्षभरी होतं काय की, पण याच्यातून कोणीही चुकणार सुटणार नाही काही नाही. ज्यांनी ज्यांनी चुकीचं केलं आहे त्याला कडक शासन होणार. हे बँकेचे निरंतर दोषी जे जे संचालक शाखाधिकारी असतील 100% जेलचा रस्ता पकडणार, जेलमध्ये सोडणार.
खरोखर या ठिकाणी बीड येथील पूर्णावती बँकेचा जी भ्रष्टाचार झालेला आहे असं उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे आणि त्या भ्रष्टाचाराचे जेही दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल अशी सोमेश्वर सोनटक्के व बाळासाहेब सोनटक्के उपोषणार्थी आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, बीड.